सिल्लोड आगाराच्या वतीने शालेय विद्यार्थ्यांना एस टी पासचे मोफत वाटप. विभाग नियंत्रक यांच्या हस्ते पास व शालेय साहित्याचे वाटप. छत्रपती संभाजीनगरच्या सिल्लोड आगाराच्या वतीने शालेय विद्यार्थ्यांना मोफत एस टी पास तसेच शालेय साहित्याचे वाटप राज्य परिवहन महामंडळाचे विभाग नियंत्रक सचिन क्षीरसागर यांच्या हस्ते वाटप करण्यात आले. सिल्लोड येथील जिजामाता कन्या विद्यालय, शिवाजी हायस्कूल तसेच सिद्धेश्वर हायस्कूल माणिकनगर येथे शालेय विद्यार्थ्यांना मोफत एस टी बस तसेच शालेय साहित्याचे वाटप विभाग नियंत्रक सचिन क्षीरसागर यांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी आगार प्रमुख शंकर स्वामी, संजय रेगुरवाड, पांडुरंग चित्तेवाड, सुनंदा तायडे, सहाय्यक वाहतूक अधीक्षक विकास चव्हाण, कार्यशाळा अधीक्षक आनंद चव्हाण, लेखाकार कृष्णा कावले, कवी बद्रीनाथ भालगडे यांची उपस्थिती होती. मुख्याध्यापक, शिक्षक व विद्यार्थी यांची उपस्थिती होती. गावदर्शन LIVE प्रतिनिधी गणेश शेळके, छत्रपती संभाजीनगर.